सर्वाधिक जागा मिळवल्या आणि आपला मुख्यमंत्री झाला. 5 वर्ष आपण उत्तम काम केलं, लोकांनी पुन्हा निवडून दिलं. 2.5 वर्षाने पुन्हा सरकार आलं, पण त्यावेळी त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये अधिकच्या जागा असताना देखील त्यांनी आपल्याकरता नेत्यांनी पक्षाच्या वाढीकरता अत्यंत मोठं काम आपल्या राज्यामध्ये केलं. पहिल्यांदा 95ला आपण युतीच्या सरकारमध्ये आलो, त्यावेळी भारतीय जनता पार्टी हा छोटा पक्ष होता. 2024च्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचं यश आपल्याला प्राप्त झालं. हे खरं आहे की लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळालं नाही, त्याची कारणंही बावनकुळे साहेबांनी सांगितली. फेक नरेटिव्हमुळे केवळ 2 लाख मतं कमी पडली आणि 31 जागा आपण हारलो. पण आपण थांबलो नाही, आपण घाबरलो नाही, आपण पुन्हा जिद्दीनं पेटलो आणि मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा मैदानात उतरलो आणि महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळाला. 132 जागा आपल्याला आणि सोबत आपले 5 मित्र असे 137 आपले निवडून आले. मोठा विजय हा आपण या ठिकाणी मिळवला आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या मेहनतीमुळे, तुम्ही जे श्रम घेतले त्यामुळे आपल्याला हा विजय प्राप्त झाला. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या आणि पक्ष नेतृत्वाच्या आशीर्वादामुळे या देशातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्याची संधी ही वारंवार आपल्या सगळ्यांच्या मदतीमुळे.
आज आपल्याला भारतीय आपल्याला अध्यक्षाची निवडणुकीपर्यंत जायचं आहे. ज्यांना ज्यांना पदं पाहिजे असतील किंवा काम करायचं असेल सक्रिय, त्यांनी मलाही कळवा, मी पुढे तुमची नावं आम्हाला सुचवता येतील. आज रामनवमी आहे, सर्व वेळात वेळ काढून आले, कारण मी पण देवळातून डायरेक्ट इकडेच आली. सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. एक बार नारा देंगे जय श्री राम का. हाँ, जय श्री राम, जय जय श्री राम. धन्यवाद. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा राहिला. गेले 40 वर्षानंतर 95 मध्ये एकदा सत्ता आली आणि आता सलग तीनदा सत्ता मोदीजींच्या नेतृत्वात आलेली आहे. आणि सर्वसामान्य हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
आपण जर पाहिलं, जर माझा पण इतिहास पाहिला, मी हाऊसवाईफ, पण या भारतीय जनता पार्टीमुळे मी 3दा आमदार झाली. अगोदरच्या पक्षात बराच वेळा मी तिकीट मागितलं, पण या पक्षात मला 3 वेळा तिकीट देऊन निवडून आणलं आणि माझं भाग्य इतकं की मी हिट्रिक केली या पक्षामध्ये. या पक्षाचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला काम करण्याची संधी मिळाली भारतीय जनता पार्टीत. त्यामुळे कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ते आज खूप खुश आहेत की पुढचा उच्चांक त्यांच्या वाट्याला येणार आहे आणि त्यांनाही चांगली पदं मिळून सक्रिय काम करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीमधून समाजसेवेचं काम करताना मोदीजींनी जी कामं केलेली आहेत तीच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या राज्यात करत आहेत आणि त्यांचा धुरा घेऊन आम्ही या नव्या मुंबईमध्ये काम करत आहोत. आणि आपण सर्वजण मागे आहात, आम्हाला शक्ती देत आहेत. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये आजच्या स्थापना दिवशी मी सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहे.
आहे की आज किती वर्षापासून म्हणजे लोकांना रूम बांधून लोक घरात राहत आहेत, राहता घरात लोकांना नोटीस आलेले आहेत आणि त्यांना बोलले की अनधिकृत बांधकाम आहे, त्यांना फोडण्यासाठी. माझं तेवढंच म्हणणं आहे की त्यावेळी अधिकारी काय करत होते जेव्हा घर बांधत होते? आणि आज तुम्ही बघाल पूर्ण नव्या मुंबईमध्ये तुम्ही बघाल की LIG मधल्या एरियामध्ये लोकांनी मोठे मोठे बँक्वेट बांधले आहेत. तेव्हा महानगरपालिकेचे जे अधिकारी होते ते काय झोपा काढत होते का? म्हणजे ते त्यांना दिसत नाहीये. जे लोक स्थानिक राहतात आहे, घरी राहतात आहे, त्यांचं गरजेपोटी घरी आहेत, तिथे ते लोक राहतात आहेत, त्यांना घरातल्या लोकांना नोटीस दिल्या गेल्या आहेत. असं 10,000 घरात नोटीस नवी मुंबईमध्ये प्राप्त झालेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की याच्यावर सर्वे केली पाहिजे. कमर्शियली कोण यूज करताय त्यांच्यावर बांधकाम अगर कारवाई करत असेल वेगळी गोष्ट, पण जे राहता घर आहेत, लोक राहतात आहे आणि त्यांच्या लोन वगैरे 40-50 लाखाचं लोन घेऊन लोकांनी घर बांधले. आज त्यांचं घर तोडल्यानंतर हा लोन वगैरे कोण भरणार? त्यांची आर्थिक म्हणजे ते लोक पूर्ण कोलॅप्स होऊन जातील असं परिस्थिती आज स्थानिक सेक्टर 2चे 8 आणि 10चे नागरिकांवर आलेले आहेत. असं फक्त आमच्या सेक्टर 2-4लाच नाही आहे. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही नवी मुंबईमध्ये बघाल तर नोटीस गाजवल्या गेल्या आहेत हायकोर्ट आणि महानगरपालिकातर्फे. महानगरपालिकेचे अधिकारी येतात, त्यांच्याकडनं सेटलमेंट करून जातात, मग नंतर दुसरे अधिकारी येतात. प्रत्येक 6-6 महिन्यात अधिकारी बदलत राहतात. प्रत्येक अधिकारी येतात, आपले आपले हे करून जातात. हे अधिकारी लोक झोपले होते का? आणि प्रत्येक म्हणजे आणि आज यांना दिसत आहे म्हणजे काही काही स्थानिक लोक 10 वर्ष राहतात, म्हणजे 15 वर्ष राहतात, त्यांना आता नोटीस दिलेल्या आहेत. हा खूप निषेध व्यक्त करण्यासारखा गोष्ट आहे. तर आज आपल्या बेलापूर विधानसभाचे कार्यसम्राट आमदार, हॅट्रिक आमदार, त्यांना आज आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत. मंदाताईंनी याचा पत्रव्यवहार आधी पण केलेले आहेत, मंत्रालयामध्ये विषय घेतलेले आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची चर्चा झालेली, ताईचं आणि माझं बोलणं झालेलं आहे. ताईंनी मला बोलले की पत्र आणून द्या, तुम्ही पत्र द्या, मी ते पत्र पण विधानसभामध्ये घेते हा विषय. आणि हा विषय आता वरपर्यंत घेऊन जाऊ आणि हे लढा जे आहे आम्ही आता निश्चित लढणार आणि सगळं स्थानिक जे आहेत त्यांना न्याय आम्ही नक्कीच आणून देऊ. आमदार सौ मंदाताई म्हात्रे आणि आदरणीय रवीजी नाईक साहेब यांचा सर्वांचा साथ आहे आपल्यासोबत. भारतीय जनता पार्टी हा पक्ष आपल्या उभा आहे, याचा मी सर्वांना आश्वासन देते आणि आमच्याकडनं जेवढं होणार
नोटिसामध्ये असं म्हटलेलं आहे की न्यायालयाचा निर्णय आलेला आहे आणि 4 महिन्याच्या आत तुम्ही तुमचे घरं स्वतःहून तोडून आहे त्या कंडिशनला ठेवा. तर आमचं असं म्हणणं आहे, हे 35 वर्षापासूनचे घरं बांधलेले आहेत, 20-25 वर्षापासून बांधलेले आहेत, तिथे रहिवास आहे लोकांचा. अशा घरांना नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं. आम्ही मंदाताईंना विनंती करायला आलेलो आहोत आमचे स्थानिक आमदार म्हणून की बाबा तुम्ही जे गावठाण विस्ताराचा प्रश्न जो मार्गी लावलेला आहे बहुतांश, त्याच धर्तीवर आमची गरजेपोटी कुटुंब विस्तारापोटी घरं वाढलेली आहेत, ती घरं कायम करण्यासाठी शासन दरबारी आमच्या वतीनं आपण प्रश्न मांडा, हा विषय मंदाताईंना आम्ही विनंती करायला आलेलो आहोत. किंवा उल्हासनगरचा जो पूर्ण अनधिकृत एरिया होता, शासनानं अध्यादेश काढून तो पूर्ण लिगलाइज करून दिलेला आहे. त्याच धर्तीवर नवी मुंबईतले जे LIG EWS area आहे तो सर्व कायम करावा. आमच्या स्ट्रक्चरल ऑडिट एकदम मजबूत आहे घरांचं, ते कुठे पडझडीला आलेले नाहीत, तर घरं आमची कायम करण्यात यावीत ही विनंती करायला आम्ही मंदाताईंना आलेलो आहोत. ताई नक्कीच आम्हाला न्याय देतील, शासन दरबारी आमचा प्रश्न मांडतील आणि आम्हाला ह्या महानगरपालिकेच्या कारवाईपासून दिलासा मिळवून देतील हा विश्वास वाटतो.
धन्यवाद.